नमस्कार शेतकरी मित्रांनो, sham ksk चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असेल तर सुरुवातीला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आपण ऊस पिकाची लागवड केलेली आहे. 2 एकर ऊस पिकाची लागवड केलेली आहे आणि ऊस पिकामध्ये आंतरपीक म्हणून गहू पिकाचं उत्पन्न घेण्यासाठी आपण गहू आतमध्ये एक काकरी पेरलेला आहे, तुम्ही पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, एकरी 2 ते 2.5 टन याप्रमाणे आपल्याला ऊसाचं बेणं लागलेलं आहे. ऊसाचं बेणं जे आहे ते आपण 86032 निवडलेलं आहे आणि दोन ऊसाच्या वरीतील अंतर हे 5 फुटाचं अंतर आहे. 5 फुटाच्या आतमध्ये जे काकरे आहे ते गव्हाची घेतलेले आहे. गहू जे आहे ते 2189 हा वाण आपण निवडलेला आहे पेरणीसाठी आणि 2 एकरमध्ये 25 किलो इतकं गव्हाचं बियाणं लागलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता गव्हाची ठुशी वगैरे, फुटवा वगैरे अगदी चांगल्या चांगल्या पद्धतीचा आहे आणि आंतरपीक म्हणून गहू आतमध्ये घेतल्यावरती कुठल्याही प्रकारचा ऊसाला त्याचा इफेक्ट नाही. म्हणजे की त्याच्या सावलीमध्ये ते ना असं काही लोकांचं म्हणणं असतं, तसं कुठल्याही प्रकारचा काही विषय झालेला नाही आणि आत्तापर्यंत ऊसाला कुठल्याही प्रकारचा खताचा डोस वगैरे दिलेला नाही. तुम्ही पाहू शकता फुटवा वगैरे चांगल्या पद्धतीचा आहे आणि उगवण क्षमता पण अगदी चांगल्या चांगल्या पद्धतीची झालेली आहे. आणि आतमध्ये जे आंतरपीक आपण गहू घेतलेला आहे ते पण 2 एकरमध्ये फक्त 25 किलो लागलेला आहे आणि त्याचा पण फुटवा वगैरे पाहू शकता आणि ठुशीची साईज वगैरे. तर शेतकरी मित्रांनो, मला अपेक्षा अशी आहे की आंतरपीक म्हणून आपण जे गहू घेतलेला आहे, या गहू आंतरपिकापासून आपल्याला फक्त आपल्या ऊसाचं खुरपणीचा खर्च आणि याच्यासाठी लागणारं जे खत आहे, नंतर जे आपण दोन डोस करतो ते एक बाळभरणी आणि त्याच्यानंतर एक खताचा डोस करतो, त्या दोन डोसाचा खर्च जरी निघाला तरी म्हणून आपण आंतरपीक गहू घेतलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारचं आंतरपीक घेऊ शकता, गहू घेऊ शकता किंवा हरभरा घेऊ शकता. अगदी चांगल्या पद्धतीचा आलेला आहे. आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.